नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
Save nature, save nature. झाडे लावा, झाडे लावा,
झाडे जगवा, झाडे लावा,
झाडे जगवा.
वृक्षारोपणद्वारे झोपडपट्टी पुनर्विकास संघर्ष समिती दिघा यांचा पर्यावरण संरक्षणाचा संदेश. निसर्गाचा मोठ्या प्रमाणात होत असलेला ऱ्हास, नष्ट होत असलेली जीवनसृष्टी आणि धोक्यात आलेले मानवी अस्तित्व या गोष्टी लक्षात घेता पर्यावरणाचे संरक्षण संवर्धन करण्याच्या हेतूने तसेच समाजात पर्यावरण विषयक जनजागृती व्हावी या उद्देशाने दिघा येथील झोपडपट्टी पुनर्विकास संघर्ष समिती यांनी पुढाकार घेऊन दिघा येथील विष्णुनगरमध्ये डोंगराच्या बाजूला वृक्षारोपण करून झाडे लावा झाडे जगवा असा संदेश दिला. यामध्ये विविध प्रकारचे वृक्षारोपण करण्यात आलं. या वृक्षारोपणाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी झोपडपट्टी पुनर्विकास संघर्ष समिती दिघा विष्णुनगर यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली. S News Maharashtraसाठी कार्यकारी संपादक रवी पी ढवळे सर, दिघा, नवी मुंबई.
आम्ही दीड महिना झाला सर्व मित्रांना घेऊन आज पावसाळा चालू होणार आहे या दृष्टिकोनातून पाचशे झाडं लावण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. का कारण आजकाल सर्व प्रदूषण वातावरण झालेलं आहे आणि झाडं तोडण्याचं प्रमाण बिल हर ठिकाणी वाढलेलं आहे. तर कोणी झाडं लावण्यासाठी प्रयत्न करत नाही, पण झाडं तोडण्यासाठी भरपूर जण प्रयत्न करतात. मग त्याच संकल्पनेतून आम्ही विचार केला आहे की आम्ही पाचशे झाडं या आपल्या झोपडपट्टीच्या विभागातून लावण्याचा प्रयत्न आम्ही सर्व मित्रपरिवारांनी केलेला आहे. त्याच्यामुळे आमचा ज्या ग्रुप आहे झोपडपट्टी पुनर्विकास संघर्ष समिती, त्याच्या माध्यमातून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की पाचशे झाडं लावून त्या झोपडपट्टीला शुद्ध हवा देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही झाडे लावलेले आहेत, पण येणाऱ्या काळामध्ये या झाडाचं संगोपन तुम्ही कशा पद्धतीने करणार आहात?
तरी आता आम्ही हे पावसाळा चार महिने तर या पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून हे झाडं लावलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही परत अशी बैठका घेऊन प्रत्येक मित्र परिवाराला सांगणार आहे की तिथे झाडे बघायला पंधरा दिवसांनी आम्ही पाण्यास पाणीसहित वापस काही खत असेल खत घेऊन तिथे त्या झाडाला आम्ही व्यवस्थित संगोपन करणार आहे. सर्वच राजकीय लोकांना निमंत्रण दिलेलं आहे की हा कुठल्याही एका पार्टीचा नसून सर्वच मित्रपरिवारांचा हा कार्यक्रम आहे. या माध्यमातून आम्ही हा नियोजन केलेला आहे आणि मी लोकांना अजून असे आवाहन करतो की सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावा, आपल्या परीनं एक नाही तर दोन झाडे लावा आणि ह्या आपल्याच विभागातील किंवा पुढल्या भविष्यासाठी ह्या झाडांचा फायदा होणारच आहे नक्की. आज आम्हाला नाही होणार पण पुढल्या भविष्यात पोरांसाठी होणारच आहे आता फायदा, कारण वातावरण एक वेगळं तयार होणार त्या टायमाला, शुद्ध वातावरण निर्मिती होणार आहे त्याच्यातून.
एवढं बोलतो, धन्यवाद. आणि सर्व सर्व मित्रपरिवारांचे बी खूप खूप धन्यवाद.
अरुणा शंकर शिंदे, कृष्णनगरमध्ये राहणारी. आज आमच्या इकडे झाडं लावायचं कार्यक्रम ठेवलेला आहे. आज आम्ही इथे झाडं आज याचं लावलेले आम्ही आवळ्याचं झाड लावलेलं आहे आणि आतापर्यंत दीडशे झाडं झालेले लावून आमचे. आणि ह्याच्या पुढेही आम्ही दरवर्षी झाडं लावायचा प्रयत्न करतो, कारण आमच्या इकडे तिकडे पलीकडे आम्ही लावतो दरवर्षी. आणि असं सर्वांनी झाडं लावा, मन मन आहे एक घर एक झाड असावं, कारण आता झाडाची खूप गरज आहे आपल्याला.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.